मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळकडनं खूप मोठी बातमी येत आहे मित्रांनो. मित्रांनो, जानेवारी फेब्रुवारीमध्ये भांडे वाटप होणार आहेत मित्रांनो. जो भांड्यांचा सेट आहे मित्रांनो तो लेबर मित्रांना दिला जाणार आहे. मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील तुम्हाला सरकारी योजनेअंतर्गत माहिती देत राहतो. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तो फॉर्म भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला ते भांडे मिळतील. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मी महा B O C W dot in या वेबसाईटवरती आलो. या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे मित्रांनो. मी खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर
मित्रांनो, तुम्हाला पाहायला भेटेल कंस्ट्रक्शन वर्कर प्रोफाईल, या टॅबवरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं आधार कार्ड नंबर, तुमचा जो आधार कार्ड नंबर तुम्ही फॉर्म भरताना दिला असेल तो इथे टाकायचा आणि तुमचा मोबाईल नंबर खालच्या बाजूला टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मी आधार कार्ड नंबर आणि मोबाईल नंबर टाकलेला आहे. प्रायव्हसीच्या कारणाने त्याला ब्लर करून घेतोय. प्रोसीड टू फॉर्म या टॅबवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येणार आहे. व्यवस्थितरित्या तो ओ टी पी इथं फिल करून घ्यायचा आहे. ते पाहू शकता मला ओ टी पी सुद्धा आलेला आहे. ओ टी पी आल्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पी या टॅबवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर B O C W profile तुमच्यासमोर ओपन होणार आहे तुमची. इथं तुम्हाला बेसिक डिटेल दिसून येणार आहे तुमची स्वतःची. इथं पाहू शकता तर तुमचा applicant name, date of birth, mobile number सर्व काही माहिती इथं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे इथं तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस, इथे पाहू शकता माझा ॲप्लिकेशन स्टेटस हा पेंडिंग आहे. इथं ॲप्लिकेशन स्टेटस पेंडिंग आहे मित्रांनो. जर तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस एक्सेप्ट असेल, काय असेल, एक्सेप्ट, एक्सेप्ट असेल आणि खालच्या बाजूला तुम्हाला रजिस्ट्रेशन स्टेटस, रजिस्ट्रेशन स्टेटसमुळे तुम्हाला इथं अप्रूव्ह असं असेल तर तुम्ही भांड्यांचा लाभ घेऊ शकता. जर तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस पेंडिंग आहे तर चिंता ना करा, एक दोन महिन्यात तुमचं सुद्धा इथं ॲक्सेप्ट होईल जर तुम्ही फॉर्म व्यवस्थितरित्या भरलेला असेल. आणि आतापर्यंत फॉर्म भरलेला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, फॉर्म कसा भरायची त्याच्या सर्व माहिती सांगितलेली आहे. नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट कसं घ्यायचं सर्व माहिती सांगितलेली आहे. फॉर्म पेंडिंग आहे, एक्सेप्ट झाला असेल तर नक्कीच तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. खालच्या बाजूला यायचं आहे. खालच्या बाजूला आल्यानंतर तुम्हाला पेमेंट डिटेल या टॅबवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला खाली जर तुमचा फॉर्म एक्सेप्ट असेल तर तुम्हाला तुम्हाला तुमचं पेमेंटची जी स्लिप असणार आहे ती डाउनलोड करायला मिळणार आहे. ती स्लिप डाउनलोड करायची, सोबत आधार कार्डचे झेरॉक्स घ्यायचे, आधार कार्डचे दोन झेरॉक्स, स्लिपचे दोन झेरॉक्स घ्यायचे मित्रांनो. आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक जी आहे ती तुम्हाला भांड्यांचा फॉर्म आहे तो भांड्यांचा फॉर्म व्यवस्थितरित्या फिल करायचा आहे. आणि हे तिघी डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या महा डब्ल्यू बी सी ऑफिसला म्हणजेच सुविधा केंद्राला घेऊन जायचं, जे तुमच्या तालुक्यावरती राहतात, जिथं तुमचे भांडे वाटप होतात. तर तो फॉर्म पाहून घेऊया, तो फॉर्म कसा आहे. मित्रांनो, हा भांड्यांचा ई फॉर्म याला व्यवस्थितरित्या भरायचा आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचा फॉर्म आहे हा तुमचा फॉर्म. या फॉर्मला भरून तुम्हाला याला आधार कार्डची झेरॉक्स, याला तुम्हाला ज्या एक रुपयाचं पेमेंटची पावतीची झेरॉक्स जोडायची आहे आणि सोबत तुम्हाला जिथं भांडी वाटप होते तिथं घेऊन जायचे. मित्रांनो, या चॅनलवरती तुम्हाला बांधकाम कामगार, पी एम किसान सर्व काही सरकारी योजनांची माहिती मिळते. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.